वार्ता आली. शनिदेव आपलं स्थान सोडून माझ्या
मंगळ लोकापर्यंत शनिदेवाला. हे भौम देवते, या विश्वात स्वतःच्या कर्तव्याला विश्वाचं कल्याण करणाऱ्या मंगळ देवते आपल्या कर्तृत्वाला शनिदेव नमो नमः.
नमो नमा नमो नमा नमो नमा. एक ग्रह दुसऱ्या ग्रहाच्या जवळ आले, स्वागत करतोय. बसा.
आपल्या विनंतीला मान देऊन हे आसन आम्ही स्वीकारतोय.
हा, मला सांगा, आपली फेरी या दिशेनं कशी काय ओढली?
हा, या विश्वात कारणावाचून क्रिया घडत नसते.
हा हम्म
आम्ही सहज नव्हे मुद्दामून आपल्यापर्यंत आलो.
हा, कळेल का?
हे मंगळदेवते, या विश्वात मनुष्य प्राण्याच्या अंगी रक्त सळसळण्यासाठी आपण प्रेरित करत असतात, त्याच मनुष्य प्राण्याला कर्माचा यथोचित फलश्रुती करणारा हा शनिदेव आहे.
हा, खरंय. हा, पण
पण हे कार्य जरी आम्ही करत असतो तरी विश्वात आम्हा दोघांकडे तिरस्कारानं पाहिलं जातं. केवळ भीतीयुक्त आदरात आम्ही दोन ग्रह पात्र ठरतो. काय हो? या विश्वात पीडा देणारा, शासन देणारा म्हणून शनिदेव म्हणतात. पण लग्न कार्यात सर्वात मोठा अडथळा असणारा देव, असणारा ग्रह म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं.
हे तर सर्वांना ज्ञात आहे, पण एकमेकाची स्तुती करण्यापेक्षा तुम्ही नेमके काय आलात ते सांगा.
याला कारण आहे, काही वेळा सरळ मार्गाने बोललेली गोष्ट ही मनाला टोचून जाते आणि म्हणून सरळ मार्गाने न बोलता आडेवेडे घेऊन बोलतोय.
काय हे? देव आहे, हे सत्याचे आहेत आणि हे सरळ आहे, हे सरळ बोलायला हवे. आडेवेडे घेणारे दानव ठेवलेले आहेत.
हे मंगळ देवते,
देवता स्वच्छ प्रतिमा.
मग ऐका,
हा, रंग कसाही असू दे, निळा असू दे तर लाल असू दे, देव तत्व ते देव तत्व.
शनी देवाचे बोथट शब्द आपल्याला टोचतील आणि म्हणून आम्ही सांभाळून शब्द वापरत होतो.
हा हम्म हा,
पण ज्या इच्छेसाठी आम्ही इथं आलोय ती इच्छा एकच. या विश्वात मला खात्री आहे, माझ्या लग्नाच्या ठाई आलेला अडथळा, दामिनीशी माझं होणारं लग्न, यात आलेलं विघ्न याला सर्वस्वी जबाबदार आपण आहात.
शनिदेव म्हणजे माझी छाया करार दामिनीवर पडली आणि ते करून तुमच्या विवाहात बाधा आली.
हं?
खऱ्या अर्थानं हा मंगळ कुणा कुणाच्या राशीत आहे हे तुम्ही ओळखायला हवं. तदनंतर विवाहासाठी हात मिळवणी करायला हवी, हे तुम्ही जाणीलच नाही. आणि माझा अपमान तुम्ही आधी केला. तिला मंगळ तिच्याशी तुम्ही सहचारणीच्या स्वरूपात तिला पाहता, हे तुम्हाला शोभलं का?
तिला मंगळ होता की नव्हता याची प्रचिती शनिदेवानं केली नाही जसं आपण म्हणता आहात. पण जरी तिला मंगळ असला तरी विश्वात असाध्य ते साध्य करण्याची जिज्ञासा माझी आहे. जरी तिला मंगळ असला तरी तो दोष तो पराक्रमावर नष्ट करून तिचा स्वीकार आम्हाला करायचा आहे.
शनिदेव हो, मी तुमचा अपमान करत नाही, पण मंगळ देवता आपलं कार्य करते तसं तुमच्या कार्यात तुम्ही तदात्मा. इतरत्र देवता आपल्या कार्यानिशी निगडीत आहे तसा मी माझ्या कार्यात निगडीत आहे. हा मंगळ देव तुमच्यापेक्षा तरी पवित्र आहे. जास्तीत जास्त इतरत्रांच्या जीवनात जर का मंगळ ग्रहानं प्रवेश केला तर फक्त मंगळ ग्रहाचा दोष हा दीड मासच राहतो. पण तुमचा साडेसात घटका, साडेसात दिवस, साडेसात महिने, साडेसात वर्ष असा प्रवास चालू असतो. माझ्यापेक्षा पीडा देणारे हे तुम्ही आहात. आणि ऐका, विवाहाच्या बाबतीत माझा दुसरा नियम आहे. द्वादश प्रथम, चतुर्थ सप्तम आणि अष्टम या राशीत म्हणजे मंगळ ग्रहात जर कोणी लग्न करत असेल तर त्याची हानी होतेच होते आणि त्या मंगळ ग्रहाने केलेली त्याची हानी कधीही भरून काढता येत नाही. हे सूचित केलं. हे तुम्ही शहाणपणाचं लक्षण समजा आणि लग्न फोडा.
विश्वात प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे, प्रत्येक पिढीवर समाधान आहे. ते समाधान आम्हाला होय. लग्न करे तर त्या दामिनीशीच करे.
हे पहा, मी तर म्हणतोय तुम्ही जर लग्न दामिनीशी करत असाल म्हणजे माझ्या कार्य अडथळा तुम्ही भरता.
हम्म
एका ग्रहानं दुसऱ्या ग्रहाची प्रतिष्ठा वाढवायला हवी. तुम्ही जन्मता प्रतिष्ठेला गालबोट लावणारे पहिले आहात. आई बापाला जे काही केलं, जन्मता तुमची वक्रदृष्टी पित्यावर पडली, सर्वांगी कुष्ठरोग भरला, सारथी पांगुळा झाला, अश्व हे अंधत्व प्राप्त आलं.
हम्म
हा तुमचा पहिला अपशकुनी प्रताप.
काय
मी जन्माला आलो, आई बापाचा कधी नुकसान केलं नाही, उत्कर्ष केला. मी पितृदेव मात्र द्रोह केला नाही, तुम्ही मात्र केला. मग सांगा, खरा अपशकुनी ग्रह कोण आहे?
विश्वात प्रत्येक बालकाची प्रथम जननी माता ही सर्वश्रेष्ठ असते.
हा हम्म हा
ज्या पित्यानं माझ्या मातेचा धिक्कार केला, या शनिदेवतेला स्वतःच्या हिरण्य वीर्यापासून वीर्यापासून ज्याची उत्पत्ती झाली नाही तो माझा पुत्र नाही, ज्याला त्या ग्रहानं स्वीकारला नाही तो पिता त्यावेळी माझ्या मातेचं तारण करण्यासाठी सिद्ध झाला. मग मातेच्या स्वाभिमानासाठी आम्ही झटलो, हे माझं चुकलं का?
पुत्राला सर्वात श्रेष्ठ देवता कुठची? मातृपितृ देवता. पित्याच्या बाबतीत असा अधर्म उपस्थित केला, याला कारण सारे देवता मिळून तेलाचं स्नान तुम्हाला घातलं, स्तेनाला तुम्हाला शुद्धीकरण केलं आणि देवतत्व ठेविलं. आता त्यानं तेल तेल लाविलं हे देवतत्व वाढविण्यासाठी. आता मी तेल लावू का तुम्हाला फटके देण्यासाठी?
हे मंगळ ग्रह, मला फक्त एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या.
असं कोणत्या?
शनिदेव तप साधनेत लीन असताना तुम्ही तिच्या राशीत प्रवेश केला ना?
हम्म
दामिनीच्या केवळ मंगळाचा योग, मंगळाचे केवळ पीडा देण्यासाठी त्यावेळी तुम्ही तत्पर ठरलात. वचन आम्ही तत्पूर्वी घेऊन मोकळे झालो होतो. शनिदेव या विश्वात स्वतःचा शब्द पाळण्यासाठी या विश्वात माझी कीर्ती अजरामर आहे. मग आम्ही दिलेला शब्द मोडावा, या ग्रहाची कुठंतरी नाचक्की व्हावी, माझा सन्मान धुळीस मिळावा, हा आपला उद्देश आहे का?
ऐका, तुम्ही भक्ती करत होता तेव्हा मी प्रकर तेव्हा मी प्रवेश केला नाही.
मग
मी प्रवेश केव्हा केला? तिच्या जन्मताच मंगळाने प्रवेश केला. हे तुम्हाला जाणायला हवं होतं, पण तुम्ही ते जाणीलच नाही. मी तिथे येऊन काय केलं? मी माझी करार शाळा टाकली आणि मंगळ अधिक प्रखर केला, तिच्या विचाराने बदल केली, त्याने देवतत्वाचा मान राखावा. मी ग्रह असताना लग्न होऊ नये आणि विश्वाला नको तो आदर्श मिळू नये. उद्या कुणीतरी विचारेल, तिच्यात मंगळ असताना तिचं लग्न करून संसार सुखमय झाला तर आम्ही केलं तर काय केलं, असं पुढे प्रश्न येऊ नये म्हणून मी ते केलं.
हम्म
यात माझं काय चुकलं?
दोष तुमचा नव्हता हेही मी मान्य करतो, पण यावेळी आमचा शब्द आम्हाला महत्वाचा आहे.
हा
माझं लग्न तिच्याशी व्हायला हवं आणि याच्यासाठी आपली पीडा दूर व्हायला हवी आहे.
शनिदेव, मी प्रथमच म्हणालो तुम्ही अतिक्रमण करता, ते कुठंतरी थांबवा, लग्न मला विचार करा आणि त्या पद्धतीने वागा. कारण तुमच्यापेक्षा तिसऱ्या स्थानी हा मंगळ ग्रह आहे आणि सप्तम स्थानी तुम्ही आहात. तुमच्यापेक्षा आधीच्या पदावर मी आहे. मोठ्या पदावर असणाऱ्या कधी स्थानी मोठ्याचा मान राखायला हवा, तेव्हा माझा मान राखा आणि चला.
तुमचा सन्मान राखून आम्ही प्रथमतः विनंती केली, पण जर ऐकत असाल तर माझ्या बळाची यावेळी तुम्हाला प्रचिती दिल्याशिवाय राहणार नाही.
हा शनिदेव, बाणाची प्रचिता तुम्ही आम्हाला देऊ नका.
काय
अहो, प्रचिती तुम्ही काय देणार? खऱ्या अर्थानं प्रचिती मी विश्वाला दिली. देवतांचा गौरव या मंगळानं करून ठेविला. ज्या काशी क्षेत्रात मी निराहार राहून तपश्चर्या केली, तिथं मी लिंगाची स्थापना केली, शिवाला मिळविलं आणि त्या शिवलिंगाला माझ्या नावावरून मंगळेश्वर तीर्थ क्षेत्र असं नाव पडलं. हे माझ्या नावावरून पवित्र क्षेत्र झालं. आद्य विनायक त्याला मंगलमूर्ती माझ्या मंगळ नावावरून मी केलं. देवतांचा मोठेपणा मी वाढविला. तुम्ही तुमच्या जीवनाचं काय मंगळ केला ते दाखवा.
या विश्वात आम्ही काय मंगल केलं की नाही केलं यावेळी हा प्रश्न महत्वाचा नाही.
हा? मग तुम्हाला जर का सांगता
महत्वाचं माझ्या इच्छेची पूर्तता आहे. आता की नाही तेवढं सांगा.
मुळीच नाही. शनिदेव, तुम्ही जर आकांड तांडव जरी केला तरी आकांड तांडव पत्तू लावण्यासाठी शिकायला करता महान.
हा
आ गर्जती पुराणे श्रुती शास्त्र वेद, गर्जती पुराण श्रुती शास्त्र वेद, स्मरावा गोविंद सर्व काळ, स्मरावा गोविंद सर्व काळ. आहा तया विण शांती न मिळे या जीवा, तया विण शांती न मिळे या जीवा, प्रमाणात ठेवा हेची सांगे, प्रमाणात ठेवा हेची सांगे, स्मरावा गोविंद सर्व काळ.
वाय मंगळ ग्रह, यावेळी आमची इच्छा तू पूर्ण करत नाहीस.
आहा
इच्छा पूर्ण केल्याशिवाय शनिदेव.
आहा.